नमस्कार मंडळी, आज परत एकदा आपण आलेलो आहोत शुक्रवार पेठेतल्या RASHTRABHUSHAN CHOWK त मोदी बंधू यांच्या सागर बेकरीमध्ये. हो, शुद्ध शाकाहारी bekary. पुण्यामधली ही खूप famous bekary आहे, जिथे प्रत्येक प्रोडक्ट हे फक्त शुद्ध शाकाहारीच आहेत, अंड्याचा अजिबात वापर करत नाहीत. आणि इतकी जुनी असून सुद्धा ह्यांनी ह्यांची परंपरा, ह्यांची क्वालिटी हे सगळं टिकवून ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या ह्या कारकिर्दीची दखल सह्याद्री दूरदर्शन वाहिनीने सुद्धा घेतलेली आहे आणि त्यांना घ्यावी लागली. त्यांची मुलाखत आहे यूट्यूब चॅनलला, तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल असे घडलो आम्ही. ह्या सिरीजमध्ये त्यांनी त्यांची मुलाखत पण दिलेली आहे. सो आज आपण तिथेच आहोत, मोदी बंधू यांच्या बेकरीमध्ये व्हिजिट करायला आलो आहोत. तुम्हाला इथला मी खराखुरा एकदम रिव्ह्यू देणार आहे आणि हा रिव्ह्यू तुम्ही गुगलवरही सर्च करू शकता, मोदी बंधू यांची Sagarbekary. चला तर मग. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharingiscaring या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्यातल्या Shukrawar Peth त RASHTRABHUSHAN CHOWK मध्ये मोदी बंधू यांच्या शुद्ध शाकाहारी बेकरीला व्हिजिट करायला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता शुद्ध शाकाहारी bekary. चला आपण इथल्या ओनर आहेत मोदी बंधू, त्यांच्याशी गप्पा मारूया आणि त्यांच्याकडनंच त्यांची पूर्ण माहिती समजून घेऊया. चला तर मग आपण सुरू करूया. तर बेकरीमधले ओनर आहेत, त्यांच्याशी गप्पा मारू, त्यांच्याकडनंच सगळी यांच्या बेकरीची शुद्ध शाकाहारी बेकरीची माहिती घेऊ. चला, नमस्कार दादा, तुमची तुमच्या बेकरीची सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या, म्हणजे सगळ्यांना कळेल तुमच्याबद्दल.
नमस्कार. अ, मी सागर गोकुळदास मोदी.
मोदी.
आम्ही स्वतः थोडंसं वेगळं काहीतरी करण्याच्या उद्देशाने, आमचा पूर्वीचा वडिलांचा किराणा व- व्यवसाय होता आणि आमचं गुजराती असल्यामुळे सगळे आमच्या ह्याच्यामध्ये किराणा व्यवसायातच होते, पण आपण काहीतरी वेगळं करायचं असं आम्ही दोघी भावांनी ठरवलं होतं. म्हणून मग आम्ही हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर आम्हाला बेकरीमध्ये थोडंसं जास्त इनोव्हेशन वाटलं आणि म्हणून मग आम्ही ते करायला जास्त उत्साहित झालो आणि मग त्या दृष्टीने आम्ही थोडी माहिती घेतली, हे घेतली. ही लाईन मुळात आपल्या लोकांमध्ये कोणाचीच नसल्यामुळे आम्हाला थोडीशी माहिती मिळायला त्रास गेला, पण आम्ही स्वतःच स्वतः याच्यामध्ये डेव्हलप करत हा जो bekary व्यवसाय आहे हा पूर्ण शाकाहारी कसा बनवता येईल यासाठी आम्ही जास्त प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी पण झालो. आज आमचे सर्व प्रोडक्ट हे पूर्ण शाकाहारी आणि कोणत्याही प्रकारचा अंड्याचा वगैरे आम्ही वापर करत नाही आणि कोणत्याही याच्यामध्ये आम्ही केमिकल वापरत नाही, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह पावडर्स वगैरे आम्ही वापरत नाही. त्याच्यामुळे आमचे प्रोडक्ट खायला हेल्दी वगैरे सगळं असे आहे आमच्याकडे.
म्हणजे तुम्ही बिनधास्त इथे व्हेज आयटम मिळतात म्हणून येऊ शकता. डोळे झाकून तुम्ही इथून फक्त शुद्ध शाकाहारी आयटम घेऊ शकता, जे बाकीच्या ठिकाणी नाही मिळणार.
आणि आमचे व्हेज patties तर famous आहेत आणि ते रोजच्या रोज असतात, फक्त दर रविवारीच वगैरे असं काही नाही. ट्वेंटी फोर आवर सेवन आमचं सर्व्हिस आहे. आणि आमच्याकडे आज गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या व्यवसायात आहोत. त्याच्यामुळे आम्हाला कस्टमरने दिलेल्या फीडबॅकवरच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हाच आमची यशाची पावती आहे असे आम्ही समजतो. आणि या यशाची दखल घेऊन दूरदर्शनने आमची bekary ची वाटचाल कशी झाली, काय झाली याच्याबद्दल सुद्धा आमची एकदा मुलाखत घेतली होती.
अरे वा,
असंच आम्हाला श्रीरामाच्या कृपेने आम्ही सर्व इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि अशाच पुढे सर्वांचं सहकार्य भेटेल आणि आम्ही याहीपेक्षा अजून काही चांगलं चांगलं देऊ शकू.
तुमच्या bekary चा ऍड्रेस सांगा थोडक्यात.
हां, आमची स्वारगेट भागामध्ये आहे. स्वारगेटला शिवाजी रोडला RASHTRABHUSHAN CHOWK आहे, मामलेदार कचेरीच्या अलीकडे. RASHTRABHUSHAN चौकामध्ये उजव्या हाताला हिराबागकडे जो रोड जातो त्या रोडवर Sagarbekary, modibandhu यांची Sagarbekary नावाने आमची bekary आहे. एकदा सर्वांनी अवश्य भेट द्या आणि शुद्ध शाकाहारी मालाचा एकदा खरोखर आनंद घ्या.
नक्कीच.
बाकीच्यांपेक्षा आम्ही नक्कीच काहीतरी वेगळे पण देऊ आणि त्यांच्याच रेटमध्ये, उगीचच माल आहे म्हणून उगीचच रेटची वाढवले असं पण भाग नाहीये.
नाहीये, हा असं नाहीये, जो रिजनेबल रेट आहे.
योग्य रेट आणि उच्च दर्जा हीच आमची खरी हे आहे. Thank you.
तुम्ही बघू शकता, आम्ही जेव्हा व्हिडिओ शूट करण्यासाठी तिथे थांबलो होतो ना, इतके कस्टमर होते की आम्हाला व्हिडिओ शूट करायला सुद्धा बराच वेळ थांबायला लागलो की आत्ता गर्दी कमी होईल, मग गर्दी कमी होईल, पण गर्दी काय तिथली कमी होत नाही. कस्टमर कंटिन्यू येत आहेत, हीच त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे. आपण इथल्या patties टेस्ट करूया. खूप छान आहे इथल्या patties. हम्म स्टफिंग पूर्ण भरलेलं आहे, मस्त patties आहे. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा इथे. आणि इथे सुद्धा वेगवेगळे आयटम आहेत, ते पण ट्राय करा. मी पार्सल घेऊन जाणार आहे. चला, modibandhu यांच्याकडनं पार्सल चालू आहे, पॅकिंग आम्ही घेऊन जातोय. khari, patties, ब्रेड असे बरेचसे आयटम मी तिकडनं पार्सल घेऊन आली, त्याशिवाय कसं येणार ना. Thank you दादा, खूप छान आहे तुमच्याकडचे टेस्ट. आम्ही नक्की पुन्हा एकदा व्हिजिट करू. धन्यवाद.